देसाईगंज तालुक्यातील आमगाव येथील राम मंदिर परिसरात कबूतर चोरल्याचा आरोप ठेवून एका युवकाचा चिमुकल्यांना अमानुषपाने लाथा बुक्याने मारतानाचा व्हिडिओ समोर. मनाला हेलावणारी घटना. सदर युवकावर कठोर कार्यवाही करण्यात यावी, नागरिकांची मागणी. चिमुकल्यांना उचलून फेकले लोखंडी सळाखीत. गडचिरोली जिल्ह्यात देसाईगंज तालुक्यातील आमगाव येथे कबुतर चोरल्याचा आरोप ठेवून देसाईगंज येथील आयुष अर्जुन स्वर्णकार वय अठरा या युवकाने अमानुषपाने चार चिमुकल्यांना लाथा बुक्या मारतानाचा व्हिडिओ समोर आला असून सदर युवकावर कठोर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आमगाव येथील बालकांची नावे आर्यन नरेश बगमारे नऊ वर्षे, तन्मय विनोद नागमोती वय दहा वर्षे, ऋषभ विनोद नागमोती वय नऊ वर्षे, डेव्हिड मदन ठाकरे वय बारा वर्षे हे खेळत असताना तुम्ही माझे कबूतर चोरले असा आरोप करत या चारही चिमुकल्यांना लाथा बुक्यांनी मारून अक्षरशः लोखंडी सळाखीत उचलून फेकले. आयुष स्वर्णकार या युवकाच्या वडिलांचे रक्त तपासणी लॅब असून सदर युवक हा देसाईगंज येथील कस्तुरबा वॉर्ड येथे राहत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्रतिनिधी बाबू कुरेशी, News twenty four, aapki awaz.